येत्या काळात नवनवीन मालिका आणि कार्यक्रम सुरू होणार आहेत, त्यामुळे वाहिनीकडून जुन्या मालिका ऑफ एअर केल्या जात आहेत. लवकरच Sun Marathi वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेमास रंग यावे ही मालिका ऑफ एअर होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अक्षरा सुंदर यांची प्रेमकथा असलेली ही मालिका फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून सुरू झाली होती. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं होतं. या मालिकेत रोहित शिवलकर, अमिता कुलकर्णी, अमृता फडके, समीरा गुजर, गौरी कुलकर्णी, किरण ढगे या कलाकारांनी साकारलेली पात्र घराघरात पोहोचली आहेत. प्रेमास रंग यावे या मालिकेत आधी अक्षराची भूमिका अमिता कुलकर्णीने साकारली होती. अमिताने तिच्या अभिनयाने ही भूमिका एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवली होती. त्यामुळे अमिताच्या एक्झिट नंतर अमृता या भूमिकेत कितपत न्याय देते याकडे सर्वांचं लक्ष होतं. पण अमृता फडकेने अक्षराची भूमिका उत्कृष्टरित्या साकारली होती. काही दिवसांपूर्वीच मालिकेत अभिनेत्री अनुष्का भाराडेची एंट्री झाली होती, पण आता ही मालिका लवकरच बंद होणार आहे. अभिनेत्री पूजा सावंतचे वडील विलास सावंत प्रेमास रंग यावे या मालिकेचे निर्माते आहेत. बऱ्याचदा या मालिकेच्या सेटवर ते पाहायला मिळाले होते. गेल्या वर्षी प्रेमास रंग यावे या मालिकेच्या सेटवर पूजा सावंतचे वडील यांनी कलाकारांबरोबर दहीहंडीचा सण साजरा केला होता. तर प्रेमास रंग यावे या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.